CREDAI shelter दो हज़ार चौबीस, महाराष्ट्र का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बंदी असताना देखील कत्तलीसाठी जनावरांची राजरोसपणे वाहतूक केली जात असल्याचं वास्तव समोर आलं आहे. ग्रामीण भागातून कत्तलीसाठी जाणाऱ्या चार जनावरांची सुटका करण्यास शहर गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाला यश आलंय. या कारवाईत वाहन चालकास बेड्या ठोकत सुमारे चार लाख दहा हजार रुपये किमतीचे वाहन जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात वाहन चालक मालकासह अन्य तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुरुवारी एकोणीस डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास चारचाकी वाहनातून जनावरांची वाहतूक केली जाणार असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळालेली होती. त्यानुसार पोलिसांनी तौली फाटा भागात सापळा रचला. न्यू नाशिक टोईंग सर्व्हिस येथे पेठकडून नाशिकच्या दिशेने येणारी एम एच पंधरा ई जी तीन हजार अठ्ठावन्न हे वाहन अडवून पथकानं तपासणी केली असता त्यात जनावरे होते. पथकानं त्या जनावरांची सुटका केली आहे. तसेच वाहन चालक इरफान नूर कुरेशी याच्या मुसक्या आवळल्या असता त्याने वाहन मालक समीर पठाण यांनी जनावरे घेण्यासाठी पाठवल्याची कबुली दिली आहे. सदरची जनावरे मन्नन कुरेशी, शालम चौधरी आणि अवेश कुरेशी यांनी कत्तलीसाठी खरेदी केल्याचं समोर आलेलं असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिक नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत जाई गायी, गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण राहणार वडळागाव यांनी सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची वा कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या नेतृत्वाखाली गुंडाविरोधी पथकानं सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, दिलीप सगळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे आणि सविता कवडे आदींच्या पथकानं केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.